पंढरीत आलेले भाविक श्रद्धेने चंद्रभागा स्नान करतात. चंद्रभागेचे पाणी तीर्थ म्हणून प्राशन देखील करतात. वारकरी संप्रदायामध्ये जेवढे पंढरीच्या वारीला महत्त्व आहे, विठ्ठलाच्या दर्शनाला महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व चंद्रभागा स्नानाला देखील आहे. म्हणूनच चंद्रभागा नदी स्वच्छ राहावी यासाठी नमामि चंद्रभागा योजना आणली गेली. परंतु या योजनेची फक्त घोषणा झाली, काम मात्र कुठलेच झाले नाही. निदान चंद्रभागा नदीमध्ये ड्रेनेजचे मैला मिश्रित पाणी जाऊ नये याची तरी काळजी नगरपालिकेने घेतली पाहिजे. यापूर्वी अनेक वेळा ड्रेनेजचे मैला मिश्रित पाणी चंद्रभागा नदीत गेले दिसून आले. ऐन गणपतीच्या काळात असे ड्रेनेजचे पाणी चंद्रभागेत मिसळले होते. आता आषाढी यात्रा जवळ असतानाच पंढरपुरातील भाविकांची गर्दी हळूहळू वाढू लागली आहे. अनेक भाविक दिंडीला जाण्यापूर्वी पंढरीत येऊन दर्शन घेऊन जातात. आणि आज आपण पाहतोय चंद्रभागाच्या पहिल्या तीरावरील ड्रेनेजचे मैला मिश्रित पाणी थेट चंद्रभागा या पात्रात मोठ्या प्रमाणात वाहून जात आहे. चंद्रभागाचे पवित्र जपले जाण्यासाठी नगरपालिका प्रशासन प्रयत्न करणार का, असा सवाल आता उपस्थित होत आहे.